नमस्कार मित्रांनो, मी sandeshpatil तुमचा सर्वांचं स्वागत करतो माझ्या एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आज आलो alibagला. alibagला येण्याचं रिझन म्हणजे जास्मिनचे रिलेटिव्ह हे alibagमध्ये राहते, तर त्यांना बघण्यासाठी आम्ही आज आलो होतो. कारण जास्मिनची आजी आहे ती, तिला थोडं पाहायला लागलं म्हणून तिला बघण्यासाठी आलो. तर आता घरी जातो आहे आम्ही. तर इतक्यात आम्हाला एक करवंदाची जाली दिसले, म्हणजे करवंद, त्याला रानमेवासुद्धा बोलतात. तेच आता आम्ही इथे काढायला उतरलो आहे. तर ब्लॉग बनवायचं असं काही रिझन नव्हतं, पण रानमेवा दिसला म्हणून आम्ही काढण्यासाठी थांबलो आहे. तर ब्लॉग चालू केला. तर बघूया, हे सर्व आतमध्ये शिरलेत. आतमध्ये हे बघा, झाले काढण्यासाठी. तर बघूया आपण काढूया थोडे. बघा, हे मस्त करवंद आहेत.
फोटो काढलात का करवंदाचा?
हे बघ, काले आहेत, कच्ची पण आहेत आणि गोड भरपूर आहे. हे बघा किती आले, मस्तपैकी आले. बघा आतमध्ये घुसलं एकदम करवंद काढायला. ही तिकडे गेले करवंद सोडायला. कुठे दाखव. हे बघा किती मोठे मोठे असे करवंद. दाखव रे. हे बघा, गोड पण आहेत.
कडू आहे.
गोड आहे.
गोड.
कुठे दाखव, कुठे?
बाबा, ती लाईन लागली.
हे बघा अख्खी भरलेली आहे.
तिथं माझं दोन पडलं.
दोघांनी किती करवंद जमा केलेत. हे आमची गाडी, गाडीवर आम्ही थोडे हे घेतलेत, कांदे घेतलेत आणि फणस आहे. हे तिच्या रिलेटिव्हनी दिलेले आहेत. हे व्हाईट कांदे, alibagचे व्हाईट कांदे आणि फणस जास्मिनच्या रिलेटिव्हनी दिलेले.
चालेल ना?
काय नाही, दादाचं नाव काय?
काय काकाचं?
हा काकाचा
गणेश
शी, खालती पडलं.
गणेश, सरनेम
कदम.
कदम काका, त्याने आपल्याला दिले आहेत. हे बघा हर्षने किती काढले बघा इकडे, भरपूर असं आहे.
मामीने काढले ना थोडं.
तुम्ही काढलेत का? हे बघा आतमध्ये तर मस्त असे करवंद लागलेले आहेत मित्रांनो.
नाही.
तर काढूया आपण. मित्रांनो, असे भरपूर असे करवंद काढलेत. आता आम्ही निघतो इथून alibag बीचवर. का हर्षला थोडा मस्ती करायची बीचवर, तर आम्ही निघतोय आता का बीचवर.
कुठे ठेवू?
मित्रांनो, आता आपण जुगाड करतो एक करवंद ठेवण्यासाठी. आपल्याला एक पलसाच्या पानाचा एक आपण ड्रोन बनवूया. हे दोन पानं घेतल्यात आणि त्याला मधून असे काठीला पण याचा ड्रोन बनवूया. अजून एक बघ ना, इकडे बघ.
कसलं मोठं आहे.
हे घे.
बघ.
थांब.
इथे एक लावायचा होतात ना.
हा मग टाक ना. टाकायचं सोड. पाला कशाला घेतलं?
असू दे असू दे,
नको
त्याला पण आहेत ना हो.
दाखव. मस्त झाला असं. ठेवण्यासाठी आम्ही जुगाड बनवला बघा.
देसी जुगाड.
हे बघा एवढे आम्ही कलेक्ट केले आता, तर एवढी जुगाड केला. आता त्याला मस्त पॅक करून ठेवूया आपण. बस झालं आपला जुगाड रेडी. ठेवण्यासाठी आपला मस्त झाला असं. चला
रानमेवा. ह्याला स्पेशली नाव काय माहितीये का? रानाची काळी मैना.
पूर्ण फुल झालंय ते. आजूपर्यंत हर्ष काढतोय. हे बघा पूर्ण. हे हर्ष बस झालं, चले तुला बीचवर जायचंय ना, चल चल. हे बघा त्याला अजून त्याचं पोट भरलं नाहीये. तर मित्रांनो आता जाऊया आपण बीचवर. आता आपलं हे झालंय, पूर्ण भरलंय, हे आपलं झालंय. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो करवंदात आपण काढली, आता चाललोय आपण डायरेक्ट नागा बीचवर. थोडा मस्ती करू.
नागाव नाही, alibag.
कोणता
alibag
alibag बीच नको, नागा बीच जायचं ना.
नको, alibagला
मग त्याला आंघोळ करायला नाही भेटणार.
नागावला कुठे आंघोळ करणार आहे?
मग भेटेल तो बीच मध्ये जाईल तो.
हे टाइमपास होईल हो.
चल 2 मिनिटाचं काय नाही होणार.
गाईज आता बघू शकता पावसाळा जवळ येतोय, आता थोड्या दिवसांनी बोटी बंद होतील, तर त्यासाठी ह्या सगळे जे मच्छी पकडायचे जाले असतात ते सगळे आता व्यवस्थित वाळून वगैरे ठेवत आहेत. दिसत आहेत आपल्याला ती लोक, because of आता ते वाळवून ठेवत आहेत जेणेकरून ते झाल्यानंतर खराब नको व्हायला आणि नंतर व्यवस्थित टिकून राहावेत. नेक्स्ट टाइम जेव्हा जातील, रक्षाबंधन झाल्यानंतर जेव्हा होड्या आपल्या पुन्हा समुद्रात मासेमारीसाठी जातात त्यावेळी ते जाळे व्यवस्थित राहावेत, त्यासाठी आपण हे करायचं, ते वाळवत आहेत. चलो आपण आता आपण चाललोय समुद्रावर. सामान असल्यामुळे डायरेक्ट आपण गाडी घेऊन तिकडे चाललोय. आणि आता सध्या भरती आहे, लाटा खूप जास्त आहेत, बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते मी तुम्हाला. इथून जो बघताय तुम्ही तिकडे दिसतोय तुम्हाला, तो आहे आपला कुलाबा किल्ला, रायगडची शान. आणि हा समुद्र.
तर मित्रांनो आता आम्ही आलो akshibeachला. akshibeachला आता हे दोघं चाललेत समुद्रामध्ये. मागे बघा तुम्ही, मोठा समुद्र आहे. आपली गाडी तिथं लावले, गाडीवर आपले फणस आणि सफेद व्हाईट कांदे आहेत alibagचे. सो ते आपण तिथे ठेवलेत. त्या गाडी आतमध्ये येईल पण इथे गाडी फसते अशी कंडिशन आहे. नंतर आपण गाडी घेऊनच आलो असतो आतमध्ये. मागे आपण ट्राय केलं होतं पण ती फसली गाडी. तर जाऊया थोडा मस्त एन्जॉय करू आतमध्ये, मग भेटूया. ही कुठली स्टाईल आहे
जा जा लवकर जा, जायचं आपल्याला.
मित्रांनो? असा akshibeachवर येण्याचं काय प्लॅनिंग असं काय नव्हतं, फक्त हिच्या काकाला सॉरी आजीला भेटायचं होतं आणि निघून जायचं होतं. बट हर्ष आला, हर्ष होतं मला जायचंच आहे, तर त्याच्यासाठी आम्ही बीचवर आलो आहे, बाकी काही नाही. आणि ब्लॉग बनवायचा असं काही रिझन पण नव्हतं, बट ओके ठीक आहे, झालं ते. करवंदामुळे एक ब्लॉग झाला आमचा. तर पुढे बघा ना, तिथं आपल्याला किल्ला आहे पाण्यामध्ये, alibagचा कुलाबा किल्ला आहे. नाही समोरचा alibagचा बीच आहे. तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही आहे. हा तो alibag बीच आहे. आणि इकडे बघा आतमध्ये पाण्याच्या आतमध्ये किल्ला आहे. सो आम्ही इथं आहात. ही कुठे गेली का माहिती नाही. ही आपली गाडी का गेली वाटतं. आपण आम्ही दोघंच इथं. हा बघा पाण्यामध्ये मस्त फिरतोय दिसतोय. तर मी पण झालो, पण माझे काय कसं मी फॉर्मलवर आहे, त्यामुळे मला काय भिजता येणार नाही आहे, तर मी पाण्यात तरी जाईल. मित्रांनो हर्ष आमचा एक नंबरचा मित्र आहे, काय पुढे झाला मागतच नाही. एक नंबरचा हर्ष मित्र आहे. तिथे बघा इथे जातो, ते बघा काय करतोय तो. थोडी मस्ती करू आणि निघूया आपण. आपल्याला खूप उशीर होतोय कारण त्याला परत पुन्हा जायचं आपल्याला. मित्रांनो थोडे हर्ष पाण्यामध्ये भिजला, आता आपण इथून निघूया घरी जाण्यासाठी, कारण खूप उशीर होईल. परत त्याला जायचं आहे त्याच्या आत्याच्या मुलाचा बड्डे वाटतं, तर त्याला घरी जायचं आहे त्याच्या.
तिथून आपण आता घरी जाऊया. हा बीच आहे ना akshibeach, तुम्ही जेव्हा पण येणार ना हा पूर्ण तुम्हाला खाली दिसणार आहे नेहमी, का पूर्ण इथं पब्लिक खूप कमी असते. सो तुम्ही अक्षी बीचला कधी येऊ शकता इथे फॅमिलीसोबत. मला कशाला हात तू परत खराब करतोय? चल आता शूज घे, शूज घे, चल आपले चल.